नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत धनु राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीस. हा महिना धनुराशीसाठी निर्णयाचा, दिशा बदलायचा आणि आत्मविश्वास वाढवणारा ठरणार आहे. जर तुमची रास धनु असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी देणार आहे एक खास उपाय जो तुमचं नशीब मजबूत करू शकतो. ग्रहस्थितीचा प्रभाव. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये गुरुग्रह शुभ प्रभाव देत आहे. शनी संयमाची परीक्षा पाहणार आहे. मंगळ धाडस वाढवेल. बुध विचारांमध्ये स्पष्टता देईल. त्यामुळे हा महिना हळूहळू पण स्थिर प्रगतीचा आहे. करिअर, नोकरी. धनुराशीसाठी करिअरमध्ये नवीन जबाबदारी मिळू शकते. सिनियर लोकांचा पाठिंबा मिळेल. सरकारी शिक्षण, ट्रॅव्हल क्षेत्रात शुभ योग. मात्र घाईघाईने निर्णय घेऊ नका, वादविवाद टाळा. महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्यात करिअरमध्ये चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक स्थिती. धनुराशीसाठी पैसे, उत्पन्न स्थिर राहील. जुने अडकलेली रक्कम मिळू शकते. गुंतवणुकीसाठी चांगला काळ, सल्ला घेऊन. खर्च. घरगुती खर्च वाढतील. भावनिक खरेदी टाळा. सेव्हिंगवर लक्ष ठेवा. प्रेम, विवाह व नातेसंबंध. प्रेमात असाल तर गैरसमज होऊ शकता. संवाद ठेवल्यास नातं मजबूत होईल. विवाहित लोकांसाठी जोडीदाराचे भावनिक पाठिंबा. कुटुंबात शांतता वाढेल. अहंकार टाळा, नाहीतर छोट्या गोष्टीत मोठा होतील. आरोग्य. धनुराशीसाठी आरोग्य. एकूण आरोग्य ठीक, पण थकवा, पाठीचा त्रास, झोपेची कमतरता. योग, चालणे, ध्यान उपयोग ठरेल. पाणी जास्त प्या. मानसिक अस्वस्थता व आत्मविश्वास. हा महिना तुम्हाला शिकवतोय स्वतःवर विश्वास ठेवायला, जुन्या भीती सोडायला, स्वतःसाठी उभं राहायला. ध्यान, जप, आत्मचिंतन केल्यास मन खूप शांत राहील. कुटुंब व सामाजिक जीवन. घरात एखादा महत्त्वाचा निर्णय, नातेवाईकांशी संपर्क वाढेल. जुने वाद मिटू शकता. तुमचा सल्ला लोक मानतील. महत्त्वाचा दिवस, शुभ दिवस पाच, नऊ, चौदा, एकवीस, सत्तावीस जानेवारी. सावध दिवस अकरा, अठरा, चोवीस जानेवारी. धनुराशीसाठी खास उपाय. गुरुवारी उपाय खूप प्रभावी. पिवळे कपडे वापरा. गुरुमंत्र जप ओम बृहस्पतये नमः एकशे आठ वेळा. गरजू व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे नशीब मजबूत, अडथळे कमी, मन शांत. धनुराशी मित्रांनो, जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला सांगतंय, घाई नको, संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. यश नक्की तुमच्या बाजूने आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये धनु लिहा. Astro Abhiraj चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यासह. धन्यवाद.